नमस्कार, मी आपले सर्वांचे आपल्या Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलवर मी आपल्यासाठी हिंदू परंपरेतील धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल नवनवीन माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, भारतभूमी ही देवभूमी म्हणून ओळखली जाते. येथील प्रत्येक डोंगर, प्रत्येक नदी, प्रत्येक खडक एखादी गाथा सांगतो आणि या गाथांमध्ये एक नाव सतत पुन्हा पुन्हा येतं, ते म्हणजे पांडवांचं नाव. होय, महाभारतातील धर्मराज युधिष्ठिर, बलाढ्य भीम, धनुर्धर अर्जुन आणि जुळी भावंड नकुल सहदेव या पाच भावंडांनी केवळ महाभारत युद्धातच इतिहास रचला नाही, तर त्यांच्या अज्ञातवासात, त्यांच्या तीर्थयात्रेत त्यांनी भारताच्या भूमीत अनेक मंदिरे उभारली. पण ही मंदिरे कुठे आहेत आणि का आहेत इतकी अज्ञात? हीच आहे आपली आजची गूढ सफर, पांडवांनी बांधलेली अज्ञात मंदिरे. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असेच सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. पांडव आणि अज्ञातवासाचा प्रवास. महाभारतात पांडवांनी 13 वर्षाचा वनवास भोगावा लागला. त्या काळात त्यांनी भारतभर भ्रमंती केली. अनेक पर्वतरांगात, जंगलात, नद्यांच्या काठावर त्यांनी वास्तव्य केलं आणि जिथे जिथे ते गेले तिथे तिथे त्यांनी मंदिरे, शिळा, पवित्र स्थाने उभारली. कधी भगवान शंकराची उपासना, तर कधी श्रीकृष्णाची, तर कधी नर्मदेच्या तीरावर अग्निदेवतेची उपासना केली. म्हणूनच आजही भारतभर असंख्य मंदिरे आहेत ज्याबद्दल स्थानिक लोक एकच सांगतात, हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत उभारलं होतं. बघूयात असेच रहस्यमय मंदिरे. मंदिर क्रमांक 1, पांडवलेणी, नाशिक, महाराष्ट्र. पांडवलेणी हे महाराष्ट्रातील नाशिकच्या डोंगररांगांमध्ये आहे. प्राचीन दगडी गुफा आज पुरातत्वदृष्ट्या बौद्ध गुफा मानल्या जातात, पण लोकश्रद्धेनुसार अज्ञातवासाच्या काळात पांडवांनी इथे निवास केला होता. भीमाने इथे एका खडकाला हाताने फोडून गुहेचं प्रवेशद्वार तयार केलं आणि तेच प्रवेशद्वार आजही जसंच्या तसं दिसतं. गुहेतली शांतता, दगडावरची कोरीव कामं आणि आतल्या काळोखाची गूढता प्रत्येक प्रवाशाला आठवण करून देते, ती म्हणजे पांडवांच्या वास्तव्याची. मंदिर क्रमांक 2, पांडवेश्वर महादेव मंदिर, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशातील रेवामध्ये नर्मदेच्या तीरावर आहे पांडवेश्वर महादेव. लोककथेप्रमाणे अर्जुनाने इथं तपश्चर्या केली होती. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांना पशुपतशास्त्र दिलं. हे मंदिर आजही साधं पण दिव्य दिसतं. त्याच्या अवशेषांमध्ये जणू इतिहास झोपला आहे.
पुरातत्वज्ञ म्हणतात, मंदिराचं वय ठरवणं कठीण आहे, पण लोक मात्र ठाम सांगतात, हे पांडवांनीच उभारलं होतं. आता मंदिर क्रमांक 3, भीमाशंकर, महाराष्ट्र. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये दडलेलं भीमाशंकर ज्योतिर्लिंग. त्रिपुरसुराचा वध इथेच झाला होता असं मानलं जातं. पण स्थानिक लोककथा सांगते की अज्ञातवासात पांडव इथे आले होते. भीम या पांडवाचं नाव आणि भगवान शंकराचं तेज यातूनच हे मंदिर तयार झालं, भीमाशंकर. आज लाखो भक्त इथे येतात, पण क्वचितच कोणाला ठाऊक असतं की या ठिकाणाशी पांडवांचं नातं आहे. मंदिर क्रमांक 4, पांडुकशिला, झारखंड. झारखंडच्या गिरिडीह जिल्ह्यात आहे पांडुकशिला. डोंगराच्या माथ्यावरचे अवशेष सांगतात की पांडवांनी इथे वास्तव्य केलं होतं. एका रात्रीत मंदिर उभारलं. खडकांच्या रचनेत आजही त्याची छाप दिसते. पांडवांची शिला म्हणूनच नाव पडलं पांडुकशिला. मंदिर क्रमांक 5, पांडवेश्वर, हिमालय. हिमालय रहस्याचा खजिना आहे. इथेही आहे पांडवेश्वर मंदिर. स्वर्गारोहणाच्या मार्गावर पांडवांनी थांबून भगवान शंकराची पूजा केली असा लोकांचा विश्वास आहे. धुक्यात वेढलेलं हे मंदिर आजही जणू पांडवांच्या पावलांचा आवाज दुमदुमतोय असं वाटतं. मंदिर क्रमांक 6, पांडव गुफा, बद्रीनाथ, उत्तराखंड. बद्रीनाथाच्या मार्गावर एक गूढ गुहा आहे, तिचं नाव म्हणजे पांडव गुफा. अज्ञातवासात पांडव इथे थांबले आणि तपश्चर्या केली. आजही गुहेत शिरताना जाणवतं जणू एखादं शक्तिस्थान आपल्याला वेढून घेतंय. मंदिर क्रमांक 7, पांडवेश्वर गुफा, छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये अनेक गुफा आहेत. पांडवेश्वर गुफा त्यातली एक खास गुफा आहे. कथेनुसार भीमाने इथे शंकरासाठी लिंग स्थापलं होतं. आजही स्थानिक आदिवासी भाविक इथे पूजा करतात. ते म्हणतात, हे ठिकाण पांडवाच्या शक्तीने पवित्र झालं आहे. मंदिर क्रमांक 8, भीमकुंड, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशातला एक प्रसिद्ध कुंड म्हणजे भीमकुंड. कथेनुसार दुष्काळाच्या वेळी भीमाने गदा मारून हा कुंड निर्माण केला होता. आजही त्याचं पाणी नेहमी निळसर, थंड आणि स्वच्छ दिसतं. त्याची खोली आजवर कुणालाही मोजता आलेली नाही. तसंच मंदिर क्रमांक 9, पांडवेश्वर, ओडिसा. ओडिसामध्येही आजही पांडवकालीन अवशेष आहेत. स्थानिक लोक सांगतात की अज्ञातवासाच्या काळात पांडवांनी इथे शंकराचं मंदिर उभारलं होतं. ते मंदिर आजही अवशेषात आहे, पण भक्ती आणि श्रद्धा अजूनही ताजी आहे.
मंदिर क्रमांक 10, पांडवराणी मंदिर, जे गुजरातमध्ये आहे. असं म्हणतात, युद्धानंतर पांडव येथे आले आणि देवीची स्थापना केली. आजही नवरात्रीत हजारो भक्त येथे देवीला वंदन करतात. मित्रांनो, ही केवळ 10 मंदिरे नाहीत, तर भारतभर विखुरलेल्या पांडवांच्या आठवणी आहेत. नाशिकची पांडवलेणी, रेवामधील पांडवेश्वर, सह्याद्रीतील भीमाशंकर, झारखंडचं पांडुकशिला, हिमालयातील पांडवेश्वर, बद्रीनाथची पांडव गुफा, छत्तीसगडची पांडवेश्वर गुफा, भीमकुंड, तसेच ओडिशातील पांडवेश्वर आणि गुजरातमधील पांडवराणी मंदिर. या सर्व ठिकाणी एकच धागा आहे. ही मंदिरे पांडवांनी एका रात्रीत बांधली होती. पण खरंच का? इतिहासकार म्हणतात ही मंदिरे नंतरच्या काळातली आहेत, पण लोककथा मात्र ठामपणे सांगतात पांडवांनीच ती उभारली होती. तर मग सत्य काय आहे? पांडवांनी केवळ युद्ध केलं की ते एक दिव्य शक्तीचे धनी होते? एका रात्रीत मंदिर उभारणं, खडक फोडणं, पवित्र कुंड निर्माण करणं हे फक्त मानवी सामर्थ्यानं शक्य आहे का? कदाचितच पांडवांना देवांचा आशीर्वाद होता. कदाचितच त्यांनी मानव रूपात येऊन लोकांना दाखवलं की श्रद्धा असेल तर पर्वतही हलू शकतो. मित्रांनो, आज आपण पाहिलं पांडवांनी बांधलेली अज्ञात मंदिरे. प्रत्येक मंदिराच्या मागे एक रहस्य आहे, एक गूढ, एक श्रद्धा आहे. या मंदिरांनी केवळ पांडवाची आठवण जपलेली नाही, तर आपल्याला सांगितलंय श्रद्धा, धैर्य आणि भक्ती असेल तर काहीही अशक्य नाही. पण अजूनही एक प्रश्न मात्र नक्की उरतो, ही मंदिरे पांडवांनी खरंच बांधली का, की हा केवळ लोककथांचा एक भाग आहे? पण सत्य काहीही असो, या मंदिरांमध्ये जाणवणारी शक्ती ती आजही आपल्याला सांगते, पांडव होते, आहेत आणि सदैव राहतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा रहस्यमय प्रवास आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पुढच्या वेळी कोणत्या गूढ मंदिराची कहाणी ऐकायला आवडेल. आणि हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून लाईक नक्की करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. श्री स्वामी समर्थ.